नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक वॅकन्सी घेऊन आलोय. सेंट्रल गव्हर्नमेंटची ही जॉब आहे. मित्रांनो बघा, रेल्वेमध्ये इथे तुम्हाला जॉब लागणार आहे. Government of India, Ministry of रेल्वेजची he job आहे. रेल्वे रिक्रुटमेंटची जागा निघालेली आहे मित्रांनो. सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा डिपार्टमेंट आहे. रेल्वेमध्ये तुम्हाला इथे जॉब लागणार आहे. ही रिक्रुटमेंट आहे मित्रांनो पॅरामेडिकल कॅटेगरीज मधली. मित्रांनो बघा, पॅरामेडिकल कॅटेगरीज मधली ही जागा आहे. तुम्हाला इथे पॅरामेडिकल मधून आपल्या रेल्वे डिपार्टमेंटमध्ये इथं काम करता येणार आहे. इथे फार्मसी असलेले, ज्यांचं ज्यांचं फार्मसी झालेलं आहे, ज्यांनी डी एम एल टीचा कोर्स केला आहे, अशा आपल्या भावांसाठी इथे सुवर्ण संधी इथे आलेली आहे. मित्रांनो बघा, रेल्वेमध्ये तुम्हाला इथे एक डिपार्टमेंटमध्ये, रेल्वेच्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला इथे काम करण्याची सुवर्ण संधी इथे मिळालेली आहे. तर मित्रांनो चला, आजच्या व्हिडिओत आपण संपूर्ण ही माहिती बघू, नेमकी एकूण किती जागा आहे हे सुद्धा बघणार आहोत. व्हिडिओला तुम्ही शेवटी नक्की बघा, कारण शेवटला मी तुम्हाला एक बोनस टिप देणार आहे ज्यावरून तुम्ही यात सिलेक्शन इझिली घेऊ शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पद कोणकोणते आहेत व यात कुठल्या पदाची किती संख्या आहे, पद संख्या इथे आपण बघणार आहोत. बघा, सर्वप्रथम इथे नर्सिंग सुपरिटेंडंट. मित्रांनो बघा, नर्सिंग सुपरिटेंडंटची इथे एकूण पद संख्या आहे दोनशे बहात्तर इथे पद संख्या आहे. मित्रांनो बघा, दुसऱ्या नंबरवर आहे डायलिसिस टेक्निशियन. मित्रांनो बघा, डायलिसिस टेक्निशियनची इथे मात्र चार जागा निघालेली आहे. Health and malaria inspector grade two ची इथे तेहतीस जागा निघालेली आहे. तसेच फार्मसिस्टची इथे एकशे पाच जागा आहे. मित्रांनो बघा, फार्मसिस्टची एकूण एकशे पाच जागा या आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची ही जॉब. यात रेल्वेमध्ये फार्मसिस्टची एकूण एकशे पाच जागा निघालेल्या आहेत. रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियनची इथे चार जागा असणार आहे. तसेच ईसीजी टेक्निशियनची चार असणार आहे. लॅब टेक्निशियन ग्रेड टू ची इथे बारा जागा असणार आहे. मित्रांनो, एकूण आपल्या रेल्वे डिपार्टमेंटमध्ये जागा निघालेल्या ते म्हणजे चारशे चौतीस जागा एकूण निघालेल्या आहेत. यात तुम्हाला तुमच्या शिक्षणानुसार तुम्ही यावर फॉर्म भरू शकता. अर्ज भरणं सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर तुम्हाला तुमचं जे कोर्स झालेला आहे त्यामध्ये तुम्ही इथे अप्लाय करू शकता. मित्रांनो बघा, पुढे इथे बघूया आपल्याला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. पद क्रमांक एक म्हणजेच नर्सिंग सुपरिटेंडंटसाठी आपल्याला इथे नर्सिंग असणं गरजेचं आहे किंवा जी एन एम असणं गरजेचं आहे. दोन म्हणजे दोन पद संख्या कोणती आहे, डायलिसिस टेक्निशियन चार आहे. मित्रांनो बघा, डायलिसिस टेक्निशियनसाठी इथे B S C plus diploma haemodialysis मध्ये किंवा चार दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. बी एस सी असणं व डिप्लोमा हेमोडायलिसिस मध्ये डिप्लोमा असणं गरजेचं आहे. पद क्रमांक दोन साठी. तीन साठी बघा म्हणजे हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर साठी बघा, health and malaria inspector grade two साठी इथे तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे सुद्धा बघू शकता तुम्ही. बीएससी असणं गरजेचं आहे, केमिस्ट्री मध्ये बीएससी असणं पाहिजे, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा डिप्लोमा असणं गरजेचं, तुमचं डिप्लोमा झालेलं असणं गरजेचं आहे. N T M health sanitary inspector म्हणून बघा, पद क्रमांक चार साठी बारावी प्लस डी फार्म. चार पद क्रमांक कोणता आहे, फार्मसिस्ट. मित्रांनो, फार्मसिस्ट साठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण प्लस डी फार्म असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, कुठल्या पदसाठी कुठली शैक्षणिक पात्रता आहे हे इथे तुम्ही बघू शकता. आणखी बघा मित्रांनो, इथे फीज वगैरे काय असणार आहे इथे बघून घेऊया आपण. बघा, ओबीसी किंवा ईव्हीएस किंवा जनरल साठी इथे तुम्हाला पाचशे रुपये इथे फीज असणार आहे. तसेच एस सी एस टी जे आहे त्यांसाठी अन ट्रान्सजेंडर महिला महिलासाठी जे अडीचशे रुपये इथे फीज असणार आहे. अर्ज करण्याची पद्धती पूर्ण प्रकारे ऑनलाईन आहे. ऑनलाईन तुम्हाला इथे फॉर्म सबमिट करायचा आहे. महत्वाची तारीख बघा, शेवटची तारीख ही पुढच्या महिन्यातलीच म्हणजे आठ सप्टेंबर. आता ऑक्टोबर चालू आहे, आठ सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. पण तुम्ही आत्ताच फॉर्म भरून टाका व अभ्यासाला लागा. परीक्षाचं इथे बघा नंतर कळवण्यात येणार आहे, परीक्षा होणार की नाही होणार हे नंतर सांगण्यात येणार आहे. जसे हे कळवण्यात येईल मी तुम्हाला एक व्हिडिओद्वारे हे कळवणार. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे मित्रांनो. राहिला विषय बोनस टिपचा. बोनस टिप असा आहे मित्रांनो, बघा इथे तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार फार्मसीसाठी किंवा नंबर वन म्हणजे नर्सिंग सुपरिटेंडंट या पदासाठी इथे तुम्ही अर्ज करा, कारण इथे जास्त आहे, पदसंख्या जास्त आहे व याचा अभ्यासक्रम सुद्धा सोपा असतो बाकी डिपार्टमेंटपेक्षा. ते सोपा याचा अभ्यासक्रम असतो. तुम्ही इझिली जर व्यवस्थितपणे सिलेबसला समजून जर अभ्यास केला तर तुमचं इथे सिलेक्शन होणार. तर अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो आपला मित्रांपर्यंत या व्हिडिओला तुम्ही नक्की शेअर करा व रेल्वेत तुम्हाला इथे सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब मिळणार आहे. तर नक्कीच तुम्हाला बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.